हाय, हॅलो, नमस्कार. मी आशा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर आपण पाहताय ना, हा मस्तपैकी असा डिझायनर चॉकलेट मार्बल केक आपण नाताळ स्पेशलसाठी लहान मुलांसाठी हा बनवलेला आहे. तर तो आपण कसा बनवलेला आहे तो आपण पाहणारच आहोत. पण सर्वात प्रथम आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही हेही सांगा. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि जी राईट साईडला बेल आयकॉन असेल ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे छान छान अशा रेसिपीज येतील ना त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर हा पहा, आपण असा झिगझॅगचा मार्बल चॉकलेट केक लहान मुलांना आवडेल असा आपण बनवलेला आहे. तर तो आपण कसा बनवलेला आहे आपण पाहणारच आहोत आणि त्याच्यासाठी आपण कोणते कोणते साहित्य वापरले आहेत तेही पाहणार आहोत. तर हे बघा, आपण मस्त एक असं भांडं घेतलेलं आहे मोठं आणि ही पिठी साखर आहे. ही 1 कप पिठी साखर घेतलेली आहे. 1 कप पिठी साखरसाठी आपण 1 कप तेल घेतलेलं आहे. हे तेल खायचं आपण जे जेवणात वापरतो ते तेल घ्यायचं, फक्त जास्त स्ट्रॉंग फ्लेवरवालं नसावं, रिफाईंडच घ्या म्हणजे त्याला स्ट्रॉंग अशी स्मेल नसेल. तर आता हे तेल आणि जी पिठी साखर आहे ती एकदम एकजीव अशी आपण छान अशी मिक्स करायची आहे. बघा, साखर पूर्णपणे तेलामध्ये अशी मिक्स झालेली आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण हा अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. व्हॅनिला इसेन्स ह्याच्यासाठी टाकायचा की आपल्याला छान असा फ्लेवर येईल आपल्या केकला. तर हे छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे बघा मस्तपैकी. आता हे मी 1 कप दूध घेतलेलं आहे, त्याच्यातलं अर्ध दूध आपण वापरणार आहोत आणि अर्ध दूध साईडला ठेवणार आहोत. आता हे सगळं दूध पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करायचं आहे. आता हे सगळे आपण जे ओले इन्ग्रेडियंट्स होते ते मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आता सुके जे आपण घेणार आहे इन्ग्रेडियंट म्हणजे साहित्य ते आपण टाकणार आहोत. तर एक चाळणी घेतलेली आहे आणि हा 1 कप एक वाटी म्हणजे पूर्ण अशी मोठी वाटी एक मैदा घेतलेला आहे, 1 वाटी. ही बेकिंग पावडर आहे 1 चमचा, आपण जे पोहे खातो त्या चमच्याने, आणि अर्धा चमचा आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे. जर बेकिंग सोडा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही जो खायचा सोडा असतो आपला इनो सॉल्ट तो पण घेऊ शकता. आता हे तिन्ही पदार्थ आपल्याला छान चाळणीने चाळून घ्यायचे आहे. हे चाळूनच घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. हे हलकं होतं थोडं चाळल्यामुळे आणि मिक्स पण होतं. तर आता हे चाळून घेतलं आहे आपण आणि आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. छान असं एकजीव मिक्स करायचं आहे, जास्त असं खूप फास्टमध्ये मिक्स नाही करायचं, हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. बघा याप्रमाणे आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बघा, यात इतपत आपलं छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे, पाहताय ना तुम्ही.
तर आता ह्याच्यामध्ये जे उरलेलं दूध होतं आपलं ते थोडंसं अजून टाकून घेणार आहोत आणि बाकीचं उरलेलं आपण ठेवलेलं आहे बघा. आता हे परत एकदा छान असं दूध मिक्स झालं पाहिजे ह्याच्यामध्ये आणि लक्षात ठेवा, हे हलक्या हातानेच आपल्याला मिक्स करायचं आहे याप्रमाणे. आता हे दूध पण छान याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे बघा मस्त. आता बॅटर एकदम छान असं स्मूथ क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या बॅटरला. तर आता ह्या बॅटरचे आपल्याला दोन भाग करायचे आहे, समभाग करायचे आहे. तर दोन समप्रमाणात ज्या वाट्या घेणार आहोत त्या दोन्ही सेम असल्या पाहिजेत. तर एका वाटीमध्ये आपण हे अर्ध बॅटर काढून घेणार आहोत आणि अर्धी वाटीमध्ये हे सगळं जे बाकीचं आहे ते बॅटर आपण काढून घेणार आहोत. दोन्ही वाट्या मी सेम मापाच्याच घेतलेल्या आहेत हे बघा, आणि दोन्ही वाट्या आपण सेम प्रमाणातच भरलेल्या आहेत. हे बघा, बघताय ना तुम्ही, दोन्ही सेम भरून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे दोन्ही बघा आपण घेतलेलं आहे. आता एकामध्ये आपल्याला हे 1 चमचा मी कोको पावडर घेतलेली आहे. तर एका वाटीमध्ये जे आपण मैद्याचं बॅटर घेतलेलं केकचं त्याच्यामध्ये कोको पावडर टाकून मिक्स करून घेणार आहे, म्हणजे हे आपलं चॉकलेटी होणार आहे. आता हे 1 चमचा आपण उरलेलं दूध होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकून हे छान असं मिक्स जीव करायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. बघा ह्याप्रमाणे आपण मिक्स करून घेतलं आणि बघा मस्तपैकी असं क्रीमी टेक्स्चर आलं आहे, असं वाटतं चॉकलेटच आहे जणू. तर आता आपल्याला मी ह्या कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आज केक बनवून दाखवणार आहे. तर कुकरच्या भांड्याला छान असं तेल असं मस्त लावून घ्यायचं आहे पूर्णपणे, आणि म्हणजे आपला केक आहे तो खालून जळणार नाही आणि चिटकणार पण नाही. तर आता मैदा भुरभुरून घेणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर चांगली गोष्ट आहे, बटर पेपर तुम्ही लावू शकता, मग तुम्हाला हे असं तेल आणि मैदा लावण्याची गरज नाही लागणार. तर आता मी एक कढईमध्ये हे बनवणार आहे केक. तर कढई आधीपासून आपल्याला गरम करायला ठेवायची आहे. तर कढई छान गरम होते तोपर्यंत आपण आता केक हे टाकून घेऊया या भांड्यामध्ये. तर एक साईजचे चमचे घ्यायचे आहेत आपण, दोन्ही सेम चमचे पाहिजेत, कारण आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे की नाही. तर बघा हे जे व्हाईट बॅटर होतं ते आधी टाकलेलं आहे. हे छान असं गोल पसरवायचं आहे आणि असं टॅप टॅप करायचं, म्हणजे हे पसरतं छान, कारण आपल्याला ती झिगझॅगची डिझाईन करून घ्यायची आहे केकची. तर हे बघा व्हाईट आपण टाकलं बॅटर. आता परत चॉकलेटीचं बॅटर होतं जे आपण कोको पावडरचं केलेलं चॉकलेटचं, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. असंच आपण एक एक लेअर टाकणार आहे, एक व्हाईटची एक चॉकलेटची लेअर टाकून टाकून आपण छान असा हा झिगझॅग केक तयार करणार आहोत. तर हे बघा मी असं परत व्हाईटचं बॅटर टाकणार आहे. हे असंच आपल्याला करायचं आहे, हलक्या हाताने करायचं आणि सारखं सतत टॅप टॅपच करायचं, टोप असा आपटायचा खाली जमिनीवर किंवा ओट्यावर. तर बघा याप्रमाणे मी सगळं असं करून घेणार आहे.
लहान मुलांना हा केक खूप आवडेल. आपण छान असा डिझायनर केक करत आहे. जो झेब्रा असतो ना, त्याची कसे पट्टे पट्ट्याची डिझाईन असते त्याप्रमाणेच हा केक दिसणार आहे. तर लहान मुलांना खूप अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे हा केक. तर तुम्ही नक्की करून पहा तुमच्या मुलांसाठी. हे बघा, याप्रमाणे आपण मस्तपैकी करून घेत आहोत. तर तुम्ही असंच करा. आणि हे काही जास्त म्हणजे कठीण काम नाही आहे, अगदी सोपं आहे. फक्त हे लावायला थोडा वेळ जातो आपला, तर आपल्या मुलांसाठी करायला काहीच हरकत नाही. तर बघा, मस्तपैकी आपण हे सगळं बॅटर असं लावून लावून घेणार आहे. हे बघा, ह्याप्रमाणे आता बॅटर आपलं संपत आलेलं आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि कसं झाला तेही सांगा. आता नाताळच्या लहान मुलांना सुट्टी लागतील ना स्कूलला, त्यावेळेला हा नक्की करून पहा तुम्ही हा केक. ते बघा, आता हे सगळं बॅटर मी संपवलेलं आहे. आता हे लास्टचं व्हाईट राहिलेलं आहे थोडंसं, त्याची पण लेअर आपण लावून घेऊया मस्तपैकी. ते बघा, ऑलमोस्ट आपलं सगळं हे बॅटर संपलेलं आहे, लावून घेतलेलं आहे आपण. हे चॉकलेटचं जे आपण कोको पावडरचं बनवलेलं तेही आता संपलेलं आहे. तर बघा, याप्रमाणे सगळे आपण लेयर्स लावून घेतलेले आहेत. मस्तपैकी डिझाईन आलेली आहे की नाही. लॉकडाऊनमध्ये मी भरपूर वेळा हा केक बनवलेला आहे. तर हे बघा, ही एक सुरी घेतलेली आहे. तर तुम्ही एक काठी किंवा एक असं टोकेरी काहीतरी साहित्य घेतलं तरी चालेल. आपल्याला हे डिझाईन करायचे आहे. तर सुरीच्या साहाय्याने आपण डिझाईन करणार आहोत आणि पुन्हा एकदा पुसून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही ही डिझाईन कराल तर त्या वेळेला ही सुरी पुसून घ्यायची आहे, साफ करून घ्यायची आहे. तर हे बघा, याप्रमाणे मी असं हे झिगझॅगचं डिझाईन बनवून घेत आहे. खूप छान वाटतं बघा. जेव्हा केक फुलेल ना त्यावेळेला खूप सुंदर दिसतं. तर बघा, याप्रमाणे मी अजून हे करून घेत आहे. खूप छान वाटतं हे बघायला पण छान वाटतं, अट्रॅक्टिव्ह वाटतं एकदम. तुम्ही नक्की करून पहा हा केक. तर बघा, मस्त असं फ्लावरची डिझाईन आली आहे की नाही. हे आतपर्यंत असंच होत दिसतं आणि केक जेव्हा आपण कटिंग करतो ना, कापतो, त्यावेळेला ही डिझाईन अशी मस्त दिसते, खूप छान वाटतं बघायला पण. तर बघा, याप्रमाणे आपण सगळं असं मस्तपैकी डिझाईन करून घेऊया. हे बघा, मस्त दिसतंय की नाही. आता हे सगळं आपलं झालेलं आहे बघा, मस्त असं आपण करून घेतलेला आहे ना हा केक, मार्बल केक. आता जी कढई आपण प्रीहीट करून घेतलेली त्याच्यामध्ये आपण हा केक ठेवूया. आता बेक करायला 40 मिनिटासाठी आपण बेक करून घेऊया. ओव्हनमध्ये पण तुम्ही बेक करू शकता. मी मीठ नाही टाकलं आहे, कढईमध्ये डायरेक्ट ठेवलेलं आहे आणि काहीतरी वजन ठेवायचं म्हणजे आपला केक छान बेक होतो. तर 40 मिनिटानंतर आपण उघडून पाहणार आहोत. तर बघा, मस्तपैकी आपला हा केक छान असा फुललेला आहे.
आणि आत आपण चाकूच्या साहाय्याने बघणार आहोत की आतून कच्चा राहिले काय, तर नाही बघा मस्तपैकी बेक झालेला आहे. आता आपण काढून ठेवूया हा थंड होण्यासाठी. आता हा थंड करून घेऊया. तर त्याच्यासाठी आपल्याला एक असं नॅपकिन किंवा रुमाल असेल ना त्याच्याने झाकून ठेवायचा, म्हणजे थंड होईल ना तेव्हा आपला केक खाताना असा कोरडा कोरडा नाही लागणार, छान असा सॉफ्ट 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 होईल. तर आता आपण त्याचे जे साईडचे कडा आहेत ते आपण सोडून घेऊया. मस्तपैकी हलक्या हाताने चाकूच्या साहाय्याने आपण सोडूया या कडा. आणि छान असा आपला केक मस्त तयार झालेला आहे. घरच्या घरी आपण एकदम सोपा हा केक आहे, कोणीही बनवू शकेल इतका सोपा आहे. हे बघा मस्तपैकी बटर पेपर नाही लावलं तरी पण आपला केक छान असा बेक झालेला आहे. आपल्या कुकरच्या भांड्यामध्येच आपण केलेला आहे आणि अजिबात चिकटलेला नाही आहे बघा खाली, एकदम सॉफ्ट असा केक झालेला आहे बघा. आणि डिझाईन पण छान दिसते की नाही. आता आपण हा कापून बघूया. हे बघा आता एक चाकू घेऊन आपण हा कापून बघूया. एकदम सॉफ्ट सॉफ्ट केक आपला हा तयार झालेला आहे बघा मस्तपैकी. नाताळ स्पेशल लहान मुलांसाठी, लहान मुलांना आवडणारा असा चॉकलेट मार्बल केक आपण मस्तपैकी घरच्या घरी बनवलेला केक. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि हा छान असा designer zebra designer cake, soft soft असा केक कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. एक कमेंट करा, छान लाईक करा आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.